या पांढऱ्या फुलांका काय म्हणतात?
चांदणी.
हां, चांदणी. आणि त्या
संध्याकाळची सहा वाजता फुलता.
मग ही कल फुललेली होत.
हा, काल संध्याकाळी फुललेली आहे.
हं. आणि त्या जांभळ्या फुलांका काय म्हणतात? कावळे.
कावळे. ज्या टायमात घड्याळा नाही होती त्या टायमात या त्याच्यावर अंदाज मानायचा, हा फुल फुलं तिला की लोक वाटेक लागायच्या.
हं. हां, ते त्याच्यावरून अंदाज मांडायचे. हां, काय म्हणतं?
हम्म.
सही. काय म्हणतात का?
हो हो.
खोप खोप तयार केलेली असते आणि इथे समोर भुईमुग लावलेला असतो आणि त्या भुईमुगात रात्रीचे कोल्हे, डुक्कर अशी जी रानटी जनावरं आहेत ती रात्रीची येतात, त्यामुळे राखण्यासाठी हे बांधलेलं असतं आणि रात्री इथेच मध्ये झोपतात.
फुलांचं प्रमाण लय वाढता.
हम्म. आपल्याकडे एवढे कोल्हे होत?
म्हणून आता त्या झाडाक जवळजवळ सात आठ फुलं.
हम्म.
आमच्याच घरात बघशाचा दहा बारा पोराच होत. हे बिराडात ना आमची कशी होत.
हम्म.
काय दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच.
<laughs> हम दो हमारे दो ती ती संकल्पना नाही आहे तुमच्याकडे?
हो. नाही मुटाटच नाही नारिंग्रातच.
मुठाठात नाही हा. मग गुड न्यूज कधी आहे आता?
नवरात्री दुर्गा दुर्गा अवतार.
दुर्गा होता तेव्हा मग पेढे खाऊ घेऊ का तेव्हा? नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आज नाचणी लावण्याचा डे टू आहे, म्हणजे आऊट लावचो दुसरा दिवस आणि मी नेहमीप्रमाणे चाललो आहे सड्यावर. वाजले आहेत बघा सव्वा सातला निघालेलो, साडेसात झाले आहेत जवळपास. आणि नाना आणि बाबलो ते माझ्या आधी जवळपास पाच दहा मिनटं आधी गेले. मी चहा पीत बसलो त्यामुळे लेट झाला. माझ्यासोबत म्हणजे माझ्या मागे अंतो पण हा सड्यावरनं निघताना व्हिडिओ चालू केला आहे ना, त्याचं कारण तुमका माहितीच आहे. एवढी एवढी घाटी चढायची म्हणजे भारी असता, त्यामुळे व्हिडिओ काय चालू केले नाही. आणि तसे पण नाना आणि बाबलो पुढे असल्यामुळे एक तो रमत गमत आपलं इलं आहे. आणि सड्यावरची जी रानफुलं आहेत ती आता हळूहळू यायला सुरुवात झाली आहेत. म्हणजे गणपतीत ती जास्त प्रमाणात दिसतात आम्हाला. आता श्रावण महिना असल्यामुळे ती हळूहळू येत आहेत. त्यातली ही एक, ही प्रामुख्याने सगळीकडे सापडतात. आमच्या इथे हरणाची फुलं म्हणतात. आणि ही बघा, ही पांढरी फुलं, यांचं नाव काय मला माहिती नाही आहे. ही बघा, ही जांभळ्या रंगाची फुलं, कावळे म्हणतात त्याला.
संध्याकाळी सहा वाजता फुलता
खायची या पांढऱ्या फुलांका काय म्हणतात?
चांदणी.
हां, चांदणी. आणि त्या
संध्याकाळची सहा वाजता फुलता.
मग ही कल फुललेली होत.
हा, काल संध्याकाळी फुललेली आहे
हं. आणि त्या जांभळ्या फुलांका काय म्हणतात? कावळे.
कावळे.
ही आता चप्पत दिली ना आज फुलता झाडार असता पांढरा फुल, एवढा मोठा फुल असता, सुद्धा संध्याकाळी सहा वाजता फुलतं.
हम्म. ती ती कसली हं. हं.
ज्या टायमात घड्याळा नाही होती त्या टायमात या त्याच्यावर अंदाज मानायचा, हा फुल फुलं तिला की लोक वाटेक लागायचे.
हम्म. हां, ते त्याच्यावरून अंदाज मांडायचे. हां, काय म्हणतं सही.
हम्म.
आणि त्याकडे अशा जुन्या जुन्या बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे तो जुन्या काळातला नाही, आमच्याच काळातला आहे, पण त्याकडे जुन्या गोष्टी बऱ्याच आहेत.
आमच्या ढोरा दाखवता घड्याळा करती आम्ही सुद्धा असे चांदणी फुलं दिली की डोरा हाकवायची बासा.
हां. हम्म. पहिली फुलं माप फुलायची ना रे, आता जरा प्रमाण कमी झालं त्यांचं.
हम्म. कमी झाला डोरा नाही ना,
हां, ढोरा म्हणजे ढोरा असली की फुलं फुलायची.
फुलतच चांगली भरपूर फुल.
हं. सध्या हय कोण राहता काय रे रात्रीचा राखाक?
कोण कोण
या आधीच्याही काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं ही अशी ही काय म्हणतात का, खोपच म्हणतात, काय म्हणतात का, खोप खोप तयार केलेली असते आणि इथे समोर भुईमुग लावलेला असतो आणि त्या भुईमुगात रात्रीचे कोल्हे डुक्कर अशी जी रानटी जनावरं आहेत ती रात्रीची येतात, त्यामुळे राखण्यासाठी हे बांधलेलं असतं आणि रात्री इथेच मध्ये झोपतात.
हो हो
ह्या काय बनवतं?
बऱ्याच जरा चावार मार
कोयतीशिवाय तुमचं कामच होत नसत ना रे नानांचा आणि तुझा, ती मागे कोयतीच लागतात तुमका.
पैसा आकडेच व्हायचं घड्याळ गेल्यानंतर काहीतरी तोडूचा येईल ना, पैसा लागता.
हम्म. आता असं मागे ठेवतं असं पडल्यावर लागला तर?
पडणार
नाही नाही, तू पडल्यावर लागला तर.
काय लागणार पाठी टाक. कोल्यांचं प्रमाण लय वाढता
हम्म. आपल्याकडे एवढे कोल्हे हत.
म्हणून आता त्या झाडाक जवळजवळ सात आठ कोलो.
हम्म. मी येत अगत नानांनी काम चालू पण केले नाही. मोकेमारीचं काम नानांकडे आहे आता. हे पेंडी संपल्यावर आपण घराकडे. हे पेंडी संपल्यावर
ह्यो कोपरो लावून देणार घराकडे.
असा.
चलो, अशा प्रकारे पाता कंप्लीट झालेली आहे आणि नाश्ता पण आलेला आहे. तर
हो ही बघा ठेवलंय.
हा आणि पोळयो हे बघ, पोळयो घावणे यलप्पे
ओके, काय या कसले
याला पे आमका नाही येत या
यलप्पे काहीतरी म्हणतो,
याला ते
कापे कापे
था थालीपीठ. ह्या जर तुका हव्या तर पुढच्या वर्षी सगळ्या शेती घ्यायची.
असा
सुरुवातीपासून.
फक्त एक दीड तास ते थांबायचा तू,
नाश्ता झाला की घराकडे, घराची वाट.
नाही थंय थांबायचा त्या बारक्याक घेऊन.
हं, खायच्या बारक्या घेऊन.
आता खंयचो बारको, आता नवीन बारको येणार तू.
हे ह्या बघा सोमे यांका तुम्ही थकवला एक एकच गाडी लाव.
गो कालच्या व्हिडिओत कमेंट आ, अस्मिता काळजी घे, वजन खूप कमी आहे तुझं.
हो बघ
वाचलं की नाही काल तो व्हिडिओ गेलेलो,
तो व्हिडिओ बघलोय तेव्हा नाही होती एक.
मग कमेंट वाचलं ना? हां, मग तुझ्यासाठी कमेंटच.
आज रात्री बघणार
काळजी घे, काळजी घे, मरा देसा आमच्याकडे.
काळजी घे.
झाला आता.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमची ही दुसरी पाता पण लावून झालेली आहे आणि आता आमचं नेहरीचो टाईम झालेलो.
पाणी आहे कळीशीतला तांबी
किती वाजले?
पावणे दहा झाले.
दहा झाले, दहा वाजलेले होत. आणि आज आमच्याकडे हत पोळी आहे नाही भाकरीचा. <laughs> आणि कुरडूची भाजी बघितली नसेल तर ही बघा कुरडूची भाजी.
ही कुरडूची भाजी आमच्याकडे भेटता भरपूर आहे, पण आमका खाऊक सर्वी लय.
हां, <laughs>
आमका वाटाणे बटाटे होयो
आम्ही खाता होतो तिकडे राबोळ्यात. मी स्वतः मी काढत नाही रानातली, राना ठेवतोय तशीच.
तर हो
आम्ही बरेचदा खाला ही. ह्याच्यात अजून एक लाल प्रकार पण येतात, अशीच लाल, हां ती पण ठेवलेली आहे.
होय होय. टाकळ्याची भाजी, पुड्याचे शेंगो, आपण ती ह्याची म्हणतो भारंगीची भाजी,
हम्म.
पुन्हा घोट्याच्या वेलीची वेलीची भाजी, पुन्हा आपण फोडशी म्हणतो ही, ह्यो सगळ्यो भाजी हो.
हम्म. माहीत आहे हां.
ते पावसाच्या दिवसात पासा पासा वेळा तरी खायची.
हम्म. आपल्याकडे नाही जास्त खाली जात ना, पहिले सुरुवातीक पावसात खातात तेवढे.
आपले नाही ग.
थांब घेतोय, डायनिंग टेबल आणतोय.
धर
अशा प्रकारे भाजी आणि कसली भाजी अरे, मुगाची मटकीची.
मटकी
चला नाश्त्याक सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी नेहरी करून झालेली आहे आणि आता कामाक सुरुवात. आणि नाचणीच्या शेतीविषयीची माहिती आधीच्या व्हिडिओत दिलेली आहे, नाहीतर प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओत विचारत राहतील कमेंटमध्ये. ज्यांका कोणाक माहिती नसत तर त्यांनी आधीचे व्हिडिओ बघा. तरी पण नवीन काय नानांनी सांगितले नाही तर मी सांगानच, व्हिडिओ दाखवीनच. आणि दुसरी गोष्ट, या एवढा लावून आता आम्ही घराकडे जाणार आहोत. दु दुपारचं जेवण आहे नाही, आम्हाला डायरेक्ट घराकडे.
इकडे भरलो तर मारू सुरुवात कर.
चलो तर मित्रांनो माझा मुके मारूचं काम झालं झालेला आणि आता बाबू आणि नाना तिकडे लावतात. आणि आता सगळ्यात मोठ्या शेतकऱ्याची जरा आपण खबर घेऊया, तो म्हणजे अनंत घाडी, गौरवचे पप्पा. बऱ्याच प्रेक्षकांनी कमेंट पण केलेली होती, अंतो तुमचं कोण लागतं, अंतो आमचं भावच लागता, फक्त त्यांचा बिराड वेगळा. त्यांच्या बिराडात रोज पोळये आणि घावणे असे पदार्थ होत असते, काय ना काय थालीपीठनी काय ना काय. कारण अंत्याची बायको सुगरण, त्यामुळे अंतो रोज पोळी खाता शिखरण. हॅ टॉक भारी काढलं रे एकदम
मग खैराचो ठोंबो ह्यो खैराचो.
खतरनाक, <laughs> जबरदस्त हा. अरे हा ह्यो भारी हा, हे
नुसतो असो टाकीत चालायचो बघ.
Super fast. काय सांगितलं तुझं?
तुझ्या हाताक फोडिलेत ना.
हां <laughs> हा ताच ता तास सांगायचं राहुलं बऱ्याच जणांका, म्हणजे माका वाटलेलं सोप्या कामा, पण या बघा हाताक काय झालेला, असं सगळीकडे झालेला.
पाणी पाणी लावायचं पाणी
हां त्याच्यावर आता काय उपाय सांगता?
पाणी लावायचा ठोंब हाताक आणि ठोंब्याक पाणी लावायचा.
कसलं पाणी? हां तसा.
हा ओले ठेवायचे, ओले ठेवायचे हात.
ओल ओले करायचे हात.
हां
या होत ना फोडबीड काही एक येत ना.
पहिली वेळ असल्यामुळे झाला रे दा.
नाही तुका कलपासून सांगा विसरलोय मी.
हं.
हाताक पाणी जाईत राहू म्हणून आता माझ्या लक्षात येला.
आणि इथे अंत्या अंत्याची बायको अस्मिता आणि अस्मिताची आई पण आलेली आहे. ती ती दाखवली नव्हती काल व्हिडिओत. त्यांचं गाव घ्यायचा मुटाट.
ताट.
मुटाट, हां, मुटाटची माणसं बघतात व्हिडिओ. हां हां अपूर्वा बरोबर.
पूर्वा
हां, मुटाट म्हणजे अपूर्वाचा गाव. अपूर्वा तुमच्यातलं बऱ्याच जणांना माहिती असत. अपूर्वाचे बरेच दोन तीन व्हिडिओ गेले आहेत, त्यामुळे त्याच्यातच तर फेमस झालेला. तुमच्या शाळेत किती आहेत पोरा?
काय तकडे मरणाचे.
किती आहेत? होयच, शाळेत पोरा नाहीत तेवढी म्हणून.
भरपूर पोरगी. आमच्याच घरात बक्षाचा दहा बारा पोरात होते. बिराडात ना आमची कशी एका एका दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच.
हम्म. <laughs> हम दो हमारे दो ती ती संकल्पना नाही आहे तुमच्याकडे?
नाही मुटाटत नाही नारिंग्रातच आहे.
मुटाटात नाही हा.
पोरा भरपूर आहेत आमच्या.
मग गुड न्यूज कधी आहे आता?
नवरात्री दुर्गा दुर्गा अवतार
दुर्गा होता <laughs> तेव्हा मग पेढे खाऊ घेऊ काय तेव्हा? ह्यो आता ढीक ह्याचो रानाचो असोच ठेवणार हो?
हम्म हम्म.
तसोच.
जाणार येऊन आता
अरे त्याची माती होता
हम्म. पण त्याच्यावर काहीतरी डाळूचा लागत ना, अशीच माती होणार.
अशी वरचा माझ पाळ धरी
हम्म.
बाकीच्यात काय नाही.
जेवणाचा प्रोग्राम घराकडे. जेवण बनवून इलास? वा, सकाळी जेवण बिवण बनवून येताच म्हणजे कमालच आहे तुमची. फक्त पोळ्यांचा कार्यक्रम असतात तेव्हा तुमका लवकर उठताच वाटतं. पाच वाजता तुमची लाईट घ्याव घ्याव मिक्सर बिक्सर आवाज बिवाज चालू असतात. <laughs>
उद्या कधी उठता? दोन वाजता करूची.
मग ताच चल, आमची पाता लावून झाली. माझ्याकडे मेन काम आहे एकतर, <laughs> माझ्याशिवाय पाती पुढे सरकणार नाही मग. <laughs> चला, गजाली मारून झाली, आता जाऊया. पाता कंप्लीट हो गेलेली आहे. हो, या लावणीसारख्या पण आपण लावू शकता हो.
मग खायल्यानी लावणीसारखेच लावले.
लावणी करतात मग ताच.
त्या खत लागत नाही चांगला.
अच्छा,
रावण घन लावूचा नसता लावणी,
नाही तर पण लावणीसारखे लावू शकतो ना.
हम्म.
पण ते भैमुग होत नाही तेवढी. त्याच्यात असं भैमुग होतो चांगलं.
हां, म्हणजे पुढचा पीक जावं घेणार ता बरोबर होत नाही असा.
गोवर असतात
आलटून पालटून पीक घेऊ गया.
हा
यंदा नाचणी केलास तर पुढच्या वेळी भुईमुग.
भुईमुग नाही नाही आलटून पालटून म्हणजे लोकांचा तसाच असता
भैमुग असा असतो.
हां,
कायम तसं म्हणजे हो हो पद्धतच.
आवटीच्या जमिनीतच भैमुग घालणार लोक.
चला अशा प्रकारे काम आता पुरा होऊ केलेला हा आणि दुपारी माका बाहेर जाऊचा एक फोटोशूट हा आता करूचा हा, त्यामुळे मी आता सकाळच्या फेरी एक दुपारच्या फेरी एक मी नाही आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला हा कोपरा कंप्लीट झालेला आहे लावून आणि आता आम्ही चाललो आहोत घराकडे.
घेऊन ये मग घेऊन मी
चला बाय बाय. <laughs> हो पाटील चला मग चाललो आम्ही.
काय तरी ग.
हाय हाय हा क्या बात आहे. अरे काय काय आत हो आता जेवून येणार. हो हो नाही ते घरीच जेवायला चाललो आता. दरवेळी आम्ही जातो आणि तुझी एंट्री कशी होता. अरे ही छत्री लागणार हा मागा लागणार हा एका फोटोसाठी. हां संध्याकाळी येते.